With blouse piece एकशे साठ, काठापदराची आहे, पाचशेला दोन.
With blouse पाचशेवर हा साडी फ्री आहे, Buy one get one free आहे.
ऑर्गेन्झामध्ये आली बघा नवीन साडी. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Badlapur मध्ये आणि नव्या शॉपमध्ये. खूप मोठं शॉप आहे, कमीत कमी तीन मजली आहे ना भाऊ?
तीन मजली आहे,
तर खूप मोठं शॉप आहे, तुम्हाला पाहायला भेटेल. इथं कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत किंवा लग्नासाठी घागरे आहेत, ब्रायडलच्या साड्या आहेत. तर आपण एक एक तर बघणारच आहेत. आणि नवीन शॉप उघडलेला आहे आणि यांच्या चार शाखा चार ठिकाणी आहेत.
चार शाखा आहे, चार शाखा आहेत.
तर तुम्हाला जे जवळ पडेल, आपण तर आता व्हिडिओ चालू असताना सांगणारच आहेत भाऊ आपल्याला कुठं कुठं आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही जवळ असणार तर तिथेही जाऊ शकतात किंवा Badlapur ला कात्रप साईडला आहे तर तुम्ही ह्या साईडला येऊ शकतात. तर भाऊ आधी तुम्ही व्यवस्थित पत्ता जर सांगितला आणि ज्या चार शाखा तुमच्या आहेत त्याही कुठं आहे म्हणजे लोकांना तिथं जायला बरं.
हो सांगा. हो नमस्कार, शीतल टेक्स्टाईल मार्केटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. फर्स्ट टाईम आपण हे टेक्स्टाईल घेऊन आले Badlapur मध्ये, हुबी होलसेल साडी डिपोमध्ये. हा आहे कात्रप रोड, कल्याण आणि कर्जत रोडच्या हायवेवरती आहे आपली ही शॉप.
ओके ओके,
मोठी शाखा आहे आपली, होलसेल ही शाखा आहे पूर्ण. म्हणजे जे घरगुती जे व्यवसायासाठी, जे बस्त्यासाठी, जे इथून जे लांब दूर जात होते ते त्यासाठी आपण एक टेक्स्टाईल, एक शीतल टेक्स्टाईल एक Badlapur मध्ये आपण एक फर्स्ट टाईम घेऊन आलेलं आहे आपण.
ज्यांना व्यवसाय करायचा.
तर आप माझी एक शाखा आहे उल्हासनगरला पण शाखा आहे, भिवंडीला पण आहे आणि माझी प्लस सोलापूरला पण एक शाखा आहे.
ओके,
माझ्या अशा चार ब्रांच आहेत आणि स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे माझं.
म्हणजे जो जिथं असेल तिथून तुम्ही यांच्या शॉपमधून घेऊ शकतात आणि इथं आजूबाजूला राहणार किंवा इथं राहत असणार तर इथं या.
हो तिथं
तर किती रुपयापासून स्टार्टिंग आणि किती हजारापर्यंत तुमच्याकडे आहे?
आता हे पहिलं फर्स्ट आहे, हे काठपदर डिपार्टमेंट आहे.
ओके
इथं अडीचशे रुपयापासून जे पार ते तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत इथं साडी अवेलेबल आहे
ओके, तरी पण व्यवसायासाठी किंवा देणे घेण्यासाठी कमीत कमी.
व्यवसायासाठी. हो आता जे घरगुती जे लेडीज जे व्यवसाय करतात त्यांच्यासाठी म्हणजे घेण्यासाठी म्हणजे तर आपण म्हणजे होलसेलच आहे माझ्यासाठी ॲक्च्युली हा.
ओके,
म्हणजे त्यांच्यासाठी म्हणजे माझ्यापासून जे नेऊन जे त्यांना दोन पैसे कमवू शकतात, हा इथपर्यंत माझी गॅरंटी आहे.
हो, पण स्टार्टिंग कशी म्हणजे बिझनेस करायचे राहिले?
हां आता बिझनेस करायची स्टार्टिंग म्हणलं तर माझ्यापाशी तशी घ्यायचं म्हणलं तर तीस रुपयाची पण साडी आहे, सत्तर रुपयाची पण साडी आहे, ऐंशी रुपयाची पण हो तसं घ्यायचं तसं म्हणजे तुम्हाला भेटून जाईल इथं.
अरे वा, म्हणजे ज्यांना जसं सेट घ्यायचा असेल. ओके, आणि घ्यायचं राहिलं तर किती हजारापर्यंत घेऊ शकता?
मिनिमम तर पाच हजार रुपये तर मिनिमम तर घ्यावं लागतं त्याला.
आणि ऑनलाईन पण आहे,
ऑनलाईन पण आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे इथे येऊन तर तुम्हाला विजिट करायचं असलं तर तुम्ही इथे आलो तर उलट चांगली आहे, म्हणजे तुम्हाला समोरासमोर पाहायला भेटणार आहे.
समोर हाताने निवडू शकतात.
हो समोर बघू शकता ना तुम्ही असं.
तर आता तर आता आपण एक एक साड्या बघूया.
तर आता आपण इथं ज्या साड्या बघतोय त्या कशा रेंजच्या अलग अलग आहेत ह्या?
आता ही जी आहे ती ही पूर्ण मी तुम्हाला ही आयरी आयटम आहेत काठपदरचे, जे मानापानाला जे देण्या घेण्यासाठी म्हणा, कोणाला व्यवसाय करण्यासाठी म्हणा, कोणाला घरगुती हो त्या हिशोबानं.
ओके. हा, किंवा कोणी आलं तर आपण देत असतो त्यासाठी.
आता काठपदरचे पण आपण कमी बजेटमध्ये घेऊन आलेले आहेत आपलं, कारण की आपला हा टेक्स्टाईल आहे शीतल टेक्स्टाईल म्हणजे एक होलसेल साडी डिपो आहे आपला हा.
ओके ओके.
आता ही जी क्वालिटी आहे ती ही तुम्हाला भेटणार फक्त पाचशे रुपयामध्ये दोन आहे. ही जोडी ऑफर, पाचशेला दोन, हा जोडी ऑफर आहे.
पाचशेला दोन. Wow,
Buy one get one free आहे.
बघू शकता काठापदराची आहे, पाचशेला दोन.
पाचशेवर हा साडी फ्री आहे, पाचशे रुपयामध्ये दोन आहेत. तर ह्याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे तुम तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की एक वेळेस विजिट करा शीतल टेक्स्टाईलमध्ये, तुम्हाला भरपूर कलर कलर बघा भेटतील तुम्हाला.
आणि आल्यावरतीच चॉईस करता येईल.
मी आता एक सॅम्पल मी दाखवून देतोय, व्हिडिओमध्ये मी पूर्ण तर व्हेरायटी नाही दाखवू शकत हो.
ओके, ते तर आहेच. <laughs>
त्याच्यानंतर हा एक येणार एक तुम्हाला, हा कॉटन बोलतात, त्याला सिल्क कॉटन बोलतात, हा शायनिंग कपडा येतो. हे आठशे रुपयामध्ये दोन येतात. क्वालिटी बघा, हा बघा,
ओके. आणि जर कोणाला एक घ्यायची राहिली तरी घेता येईल.
एक पण घेऊ शकताय, दोन घेऊ शकताय, तीन घेऊ शकताय, ब्लॉक घ्यायचं असलं ब्लॉकमध्ये घेऊ शकताय. असं नाही की जबरदस्ती नाही की चार शर्ट घ्या आणि पाच शर्ट घ्या, तुम्हाला एक पण पीस आवडले तर एक पण भेटून जाईल तुम्हाला.
ओके, तर आठशे मध्ये दोन ह्या साड्या पण.
आठशे रुपयामध्ये दोन. आणि याच्यामध्ये प्लस आणखीन तुम्हाला डिझाईन कमीत कमी नाही नाही तर तीस ते चाळीस डिझाईन अवेलेबल आहेत आपल्यापाशी.
ओ हो,
त्यानंतर हा ब्रॉकेट सिल्कमध्ये एक आहे, ह्याच्यातला एक ब्रॉकेट सिल्क एक कमीवाला पण आहे, हा भारीवाला दाखवला आहे, कमीवाला पण आहे. ह्याच्यामध्ये सेम क्वालिटी आहे, साडेचारशे रुपयामध्ये दोन आहेत ती.
ओके.
आणि ही जी दाखवते मी तुम्हाला ही हजार रुपयामध्ये दोन दाखवते.
कारण कसं आहे, काही जण म्हणतात की तुम्ही दोन दोन सांगता तर एक आम्हाला आल्यावर भेटेल का?
भेटणार ना फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट होणार त्याच्यामध्ये, म्हणजे हजारची असेल तर तुम्हाला ते पाचशे रुपयाला भेटणार.
ओके, तर एक सुद्धा भेटू शकतोय.
पुन्हा हा बघा एक ही सिल्क बोलतात त्याला, ही पण हजार रुपयामध्ये दोन आहेत, पूर्ण ऑल बुट्टी आहे.
अरे वा.
क्वालिटी बघा, ही पूर्ण ऑल बुट्टी आहे हो,
जे जास्त बजेट ज्यांचं नसेल तर त्यांच्यासाठी बघा, या देणे घेण्याचे तर जाऊ द्या, काही जणांचं बजेट नसेल तर लग्न कार्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता.
सुद्धा खूप सुंदर आहे.
हो हो. हे कितीला सांगितले?
हजार रुपयामध्ये दोन आहेत हो.
हजारला दोन.
साडेसातशे रुपयामध्ये दोन आहेत, पूर्ण ऑल बुट्टी आहे, साडेसातशे रुपयामध्ये दोन.
ही कशामध्ये येते?
हा सिल्कमध्ये येतो, ही पैठणी बोलतात ह्याला. हां
ओके, एकदम ट्रान्सपरंट आणि हलकी लाईट वेट वाटते, गड्या आपण मोडू शकत नाही.
हो. त्यानंतर हा हा एक क्वालिटी ती म्हैसूर कॉटन, ह्याला ही हां त्याला चंदेरी कॉटन बी बोलतात, म्हैसूर कॉटन बी बोलतात.
म्हैसूर,
मला हा बघा हो
ज्यांना अशी प्लेन आणि एकदम लाईट कलर पाहिजे असेल
हो, हे साडेपाचशे रुपयामध्ये तुम्हाला दोन भेटणार.
तर अशी भेटेल.
आणि ह्याच्यामध्ये सेम क्वालिटी एक आहे, पाचशे रुपयामध्ये पण दोन भेटणार आणि प्युअर ओरिजिनल कॉटन भेटणार, मिक्स नाही येणार.
ओके.
कपडा बघू शकता हे. हा अकराशे रुपयामध्ये दोन आहेत, ही सिल्क मटेरियल बोलतात त्याला. हा बघा,
आणि लाइनिंग पण वेगळे आहे, दरवेळेला प्लेन असते किंवा बुट्टे असतात, तर त्याच्यावरती
लाईनिंग पण आलं हो, पूर्ण पूर्ण ऑल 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 पूर्ण लाईनिंग आहे याला. हा बघा, अकराशे रुपयामध्ये दोन आहे, अकराशे रुपयामध्ये दोन आहे.
या कितीला दोन? अकराशेला दोन.
हा सिल्क पॅटर्न आहे, जी मार्केटला जी पंधराशे रुपयाला जी विकली जाते, ते आपण ही फक्त ओनली वन ही पंधराशे रुपयामध्ये आपण दोन देणार आहेत.
ओके,
आणि पूर्ण ऑल बुट्टी आणि प्लस रिच पल्लूमध्ये, आणि रिच पल्लू येणार आहे.
पंधराशे मध्ये दोन साड्या.
हा क्वालिटी बघा, हा पूर्ण ऑल येणार भरलेली, आणि हा पल्लू येणार बघा, हे बघा असं पंधराशे रुपयामध्ये दोन हो, पंधराशे रुपयामध्ये ती पण दोन.
वाव. कारण अशाच साड्या आपण चार चार पाच पाच हजाराला घेतो, तुम्ही पंधराशे मध्ये सांगतायत.
मस्त.
त्यानंतर एक धर्मावरम एक आहे, क्वालिटी एवढी खूप सुंदर आहे. जी सिंगल मार्केटला जे विकते ना दोन अडीच तीनपर्यंत, आपण ही दोन हजार रुपयामध्ये दोन देतो.
यात पण भरपूर कमी जास्त किमतीच्या असतात ना या साऊथकडच्या साड्या.
भरपूर भरपूर. हो ह्याच्यात हो साऊथचा ही ॲक्च्युली सिंगल विकायचं बोललं तर दोन हजार रुपये मिनिमम आहे. आपण दोन हजार रुपयामध्ये दोन साड्या देते.
एक हजार मध्ये एक.
एक हजार रुपयामध्ये एक साडी, पूर्ण ऑल भरलेल्याला धर्मावरम बोलतात त्याला, कपडा बघ.
तर बघा असे छान छान कलर आहे, इथं आल्यावरती तुम्हाला घेता येईल.
आणि आणखीन त्याच्यामध्ये डिझाईन वगैरे तुम्हाला पाहिजे असलं तर भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये पण.
आणि हजारला एक सांगतायत ते, हजारला एक.
हो त्याच्यानंतर हा एक क्वालिटी आहे, जे सिंगल जे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे रुपयाची साडी विकते ना, हा पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला दोन भेटणार साड्या. हा बघ,
आणि ही जी तुम्ही आता ऑफर ठेवलेली आहे तर ही म्हणजे कशी राहील, किती दिवस राहील?
हे म्हणजे हे लगन सराई ऑफर आहे फक्त स्पेशल, फक्त लगन सराई स्पेशल.
लगन सराईसाठी, लग्नाच्या सराईसाठी बघा इतकी सुंदर पंचवीसशेला.
हा बाई पंचवीसशे रुपयामध्ये दोन साड्या आहेत. हो पंचवीसशे रुपयामध्ये दोन साड्या आहेत. हा घ्या.
एका घरामध्ये जर दोन दोन लेडीजला सारख्या साड्या पाहिजे असतील तर बघा फक्त पंचवीस पंचवीसशे मध्ये दोन.
हो पंचवीसशेमध्ये दोन, आणि ह्याच्यामध्ये पंधरा सोळा डिझाईन आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला जे डिझाईन आवडेल ते चॉईस करून तुम्ही घेऊ शकताय, तुम्हाला जे डिझाईन पाहिजे ती. हजार हजार रुपयामध्ये दोन कॉटन, चंद्री कॉटन बोलतो त्याला.
हे काय कॉटन मध्ये
हे फक्त हे नऊशे ऐंशी रुपयामध्ये पूर्ण ऑल बुट्टी येणार आणि प्लस वरच्यावरती डायमंड पण सिंगल आहे हा.
नऊशे ऐंशी मध्ये किती?
चोवीसशे रुपयामध्ये दोन फक्त.
चोवीसशे ला दोन. बघू शकता तुम्ही, आपण प्रत्येक वेळेला एकतर ब्लॅक नाही तर ग्रीन काढत असतो.
हां हा बाय,
ग्रीन ही मस्तपैकी नवरीसाठी, नवरीच्या इतर फंक्शनसाठी कामात येते.
हा हा बाय.
तर ग्रीन पण आहे, चिंतामणी कलर आवडीचा पण आहे ग्रीन.
आणखीन कलर पण आहे त्याच्यामध्ये भरपूर, मी फक्त शॅम्पलला दोन दाखवले.
साखरपुड्याला, ओटी भरण्याला आपण ग्रीन कलर यूज करत असतो. ओके, हा इरकली पण सगळी प्लेन असते, काठ असतात, काठेवरतीच त्यांचं आल्यावरती भरपूर आहे साड्यांचा समुद्र.
हो हे पूर्ण असं असतं, भरपूर तुम्हाला खूप सुंदर व्हरायटी आपल्यापाशी.
बॅक साईडला दिसतोय, समोर दिसतोय, आल्यावरती तुम्हाला हाताने निवडता येतील कलर.
पुन्हा त्यानंतर हा बघा, हे पूर्ण ऑल बुट्टी आहे, तेराशे रुपयामध्ये दोन आहेत.
काय नाव सांगितलं?
तेराशे रुपयामध्ये दोन, पूर्ण ऑल बुट्टी कॉटन आहे, जरी कॉटन.
अच्छा, कॉटन मध्ये.
हो पेशवे सिल्क.
ओके, पेशवाई सिल्क मध्ये ही डिझाईन भरलेली वाटते ना पूर्ण.
हो पूर्ण ऑल भरलेलं डिझाईन आहे. एकवीसशे रुपयामध्ये दोन आहेत. पूर्ण ऑल साडी भरलेली आहे, रिच पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे याला. ही सिल्क कॉटन बोलतात त्याला, फक्त सहाशे रुपयाला.
सहाशे रुपये.
हा बघ.
या प्रत्येक साड्या आपण ओपन नाही करता येणार कारण घड्याही मोडतात, आणि इथं आल्यावरती तुम्हाला घेता येईल अलग अलग कलर चॉईस नुसार.
पुन्हा हा पूर्ण ऑल पूर्ण प्लेन पण मागतात साडी. हा बघा, ही ही चौदाशे पंधराशे रुपयाला जी विकते ना, आपण ही सिंगल विकते बाराशे रुपयाला.
हे कॉपर आहे, पण कॉपर पण एक वेगळंच कॉपर आहे. ही कशामध्ये येते?
ही सिल्कमध्ये येतो पॅटर्न, सिल्क
सिल्क मध्ये. खूपच लाईट वेट दिसते बघा, तुम्हाला जवळून दाखवते.
खूप सुंदर आणि सॉफ्ट कपडा आहे, एकदम सिल्क कपडा.
छान, ज्यांना असे प्लेन पाहिजे असतील. आणि पूर्ण काठ बघा, लालसर पण आहे, एकदम कॉपर पण आहे, दोघं आहेत.
हा बघा, ही आहे, ही तेराशे रुपयामध्ये दोन, प्युअर कॉटन, ओरिजिनल कॉटन दोन.
तेराशे मध्ये दोन.
पुन्हा हा बघा, ही cotton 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 pure original cotton येणार, मिक्स कॉटन कुठलंच नाही भेटणार तुम्हाला.
ही म्हणजे पूर्ण कॉटन मध्येच येते ना?
त्यानंतर हा बघा, हे ऑर्गंजा सिल्क बोलतात हे ऑर्गंजामध्ये आता नवीन निघाला ना पॅटर्न, हे सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयाची मार्केट प्राईस जी विकली जाते ती फक्त आपल्यापाशी दोन हजार साठ रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
एक मिनिट, आपण असं ऑर्गेन्झामध्ये आली बघा नवीन साडी.
हा बघ,
याच्यावरची डिझाईन पण तुम्हाला एकदम वेगळीच वाटते बघा ऑर्गेन्झामध्ये.
हा बघ, दुकानात आल्यानंतर याची पूर्ण व्हेरायटी आहे आणि पूर्ण अख्खा गाळा भरून आहे.
आता आपण देणे घेण्याच्या काटापदराच्या मस्त मस्त छान छान साड्या बघितल्या, पण आता मेन आहे नवरीच्या ब्रायडलच्या. तर भाऊ आता यांचं म्हणजे प्राइस कशी आहे आणि कशा कशामध्ये,
आता ह्याच्यामधून जे प्राईस जे घ्यायचं म्हणलं तर हजार रुपयापासून पण आहे शालोमध्ये बनारसीमध्ये.
तर किती हजारापर्यंत,
ते ह्याच्यामधून घेईन म्हणजे मिनिमम पंचवीस ते तीस हजार रुपयापर्यंत आहे.
म्हणजे कसं ज्यांना जितक्या हजाराची घ्यायची असेल ते येऊ शकतात इथं.
तितके हजार घ्यायचे तिथपर्यंत हे येऊ शकतात आणि त्यांना घेऊ शकतात. आता कमीमधलं आता ही जे आहे ते हे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयाचा शालू आहे.
ओके ओके
आता हे तुम्हाला घ्यायचं म्हणलं ना, आपलं या होलसेल हा टेक्स्टाईल आहे बदलापूरमधला, फर्स्ट टाईम आलेला आहे.
हां हां
शीतल टेक्स्टाईल म्हणजे फर्स्ट टाईम आहे. हे फक्त एकोणीसशे रुपयामध्ये येणार तुम्हाला.
हो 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 बघा ब्रायडलसाठी
पूर्ण ऑल साडी भरलेली आहे, बनारसी आहे. हा बघा, फक्त ही एकोणीसशे रुपयामध्ये. क्वालिटी बघा.
आपण साध्या साड्या आपण घेतो त्या सुद्धा एवढ्या एकोणावीसशेला येत नाही.
हा बघा, हो. आणि ह्याच्यातला कमीचा पण मी तुम्हाला दाखवून दिला होता एक हजार रुपयावाला, ती पण आहे. पुन्हा त्याच्यामधला साडेनऊशेवाला पण आहे.
अच्छा, आपण आ- आधी पाहिल्यात त्या.
जशी पाहिजे व्हेरायटी तुम्हाला तशा टाईपची भेटून जाईल तुम्हाला. हो,
ओके. आणि हा एक ब्रायडलचा अजून वर्कवाला स्टोनवाला दिसतोय.
पूर्ण ऑल वर्क आहे ह्याला, पूर्ण भरलेला आहे. कोणत्याला ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस आहे, कोणत्याला प्लेन आहे, पूर्ण अलग अलग टाईपचे आहेत. हा बघा,
तर बघा असा दिसेल घातल्यावरती छान.
आणि ह्याच्यामध्ये कलर पण आहेत, कमीत कमी आठ ते दहा कलर आहेत त्याच्यामध्ये. तुम्हाला कलर तर पाहिजे म्हणलं तर दहा कलर अवेलेबल आहेत आपल्या.
तर ती जी होती त्यात स्टोन नव्हते, जरी वर्क वगैरे होतं, यात वर्क सहित स्टोन पण आहे, छान डिझाईन आहे.
ह्याच्यामध्ये स्टोन आहे,
आणि जसं तुम्हाला हजाराचा पाहिजे तसा मिळून जाईल. तर हे छान छान कलर यात तुम्हाला भेटून जाते.
घेऊ शकता. हा साऊथ पॅटर्न एक आहे, हा दाखवून द्या. हे नवीन पॅटर्न आला आहे आता, रनिंगमधला पॅटर्न आहे, खूप सुंदर.
ओके, साऊथ मधला मस्त एकदम छान, ज्यांना लाईट कलर मध्ये पाहिजे असेल
हो, साऊथ पॅटर्न. आणि पूर्ण अशी पॅकिंग येणार तुम्हाला, अशी डबा पॅकिंग येणार, ही अशी पूर्ण पॅकिंग येणार तुम्हाला.
साऊथ कडची साडी अशी बॉक्स मध्ये राहील.
हा, पूर्ण अशी बॉक्स पॅकिंग येणार.
आणि बघा हा कलर वेगळा आहे, हा पण कलर वेगळा आहे.
ह्याच्यामध्ये आणखीन डिझाईन आहेत, कमीत कमी पंचवीस ते तीस डिझाईन आहेत त्याच्यामध्ये.
आता आपण इथं सगळ्या प्रकारच्या साड्या बघत आहोत, बघितल्या पण आहे आणि ते सगळ्या तुम्हाला इथं आल्यावर दिसतील. आणि ह्या ठिकाणी आहे नऊ वार, दहा वार आणि बारा वार.
ही नऊवारी आहे.
ओके,
आता ही जी आयरी आयटम जी घेतात, जे देण्या घेण्यासाठी जे लगन सरायामध्ये, हा कमीत कमीत वाला, हो, हा तीनशे तीसवाला आहे.
आता लग्नात द्यायला वगैरे लागेल.
पुन्हा ह्याच्यामध्ये तीनशेवाला पण आहे. पुन्हा छापेलमध्ये घ्यायचं असलं तर ते अडीचशे रुपयावाला पण आहे, दोनशे तीस.
ओके, म्हणजे तीनशेच्या आसपास सुरुवात आहे.
छापेलपासून घ्यायचं बोललं तर मिनिमम त्याच्यामध्ये अडीचशेपासून जे स्टार्टिंग ते दहा ते पंधरा हजारापर्यंत.
ओके,
अशा टाईपच्या भरपूर व्हेरायटी आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला. हां, हे असे, हो, पूर्ण पूर्ण पूर्ण.
हा इथं जे दिसतंय सगळे कलर आहेत, यात दिसायलाही खूप सुंदर दिसतायत एकदम मल्टी कलर मध्ये.
हा बघा, त्यानंतर हो का ही बघा एक दहा वार. आता जे शिवून घेण्यासाठी जे नवरी जे घेते ना, हो का ही बघा बनारसी, हां, त्यांना ज्यांना नऊवारी शिवायची असेल ती पण आहे.
हा, ज्यांना नऊवारी शिवायची असेल
त्याच्यानंतर हा प्युअर पेशवाई घ्यायचा असेल तर पेशवाई, मदुराई, पूर्ण हल्ली Special special.
हळदीसाठी स्पेशल.
त्यानंतर हा पैठणी घ्यायचा असेल तर पैठणी पण आहे, विथ ब्लाऊज पीसवाला आहे. हा बघा,
आतापर्यंत आपण सहा वार मध्ये बघत होतो, तर बघा आता तुम्हाला काठापदरामध्ये पैठणीमध्ये नऊवार दहावार.
हो, त्यानंतर हा हा बघा सिल्कमध्ये पण आहे. हा बघा ही एक असं अशा टाईपच्या तुम्हाला भरपूर भेटेल. पुन्हा हा टेम्पल बॉर्डरमध्ये एक आहे, सिल्वरमध्ये नवीन आला आता. हा बघा खूप सुंदर आहे आपलं
हा हा थोडा नवीन दिसतोय. आणि याची डिझाईन मुनिया पैठणीची डिझाईन मस्त.
मुनिया पॅटर्न, बरोबर आहे. आणि पूर्ण ऑल बुट्टी आहे याला, पूर्ण ऑल बुट्टी आहे. त्यानंतर बघा ही बघा हो
तर नऊवार दहावारला सुद्धा सुंदर सुंदर डिझाईन इथं तुम्हाला पाहायला भेटतील.
हा बघा हे रिच पल्लूमध्ये पूर्ण अख्खा पल्लू याचा भरलेला येणार तुम्हाला. आणि प्युअर ओरिजिनल कॉटन येणार आहे, मिक्स नाही येणार आहे पूर्ण कॉटन
मस्त. तर बघा इथं आल्यावरती तुम्हाला तुमच्या आवडीचे कवर, डिझाईनचे, वर्कचे, पैठणीचे पाहायला मिळेल. आता आपण आलेलो यांच्या दुसऱ्या मजल्यावरती.
ना काम आहे.
वर्कच्या साड्या आहेत बघा या ठिकाणी. तो
नमस्कार, आता आपण आलेले आहेत सेकंडला. तर सेकंडमध्ये पूर्ण अख्खा हा हे जे आहे ते पूर्ण फॅन्सी डिपार्टमेंट आहे, वर्कचं डिपार्टमेंट आहे पूर्ण.
वर्क
आता तुम्हाला याच्यामध्ये साडेतीनशे रुपयापासून जे पार याच्यामध्ये कमीत कमी पंचवीस तीस हजार रुपयापर्यंत इथं पण तुम्हाला अवेलेबल आहे.
म्हणजे सुरुवात साडेतीनशेच्या आसपास वर्कच्या साड्यांची आहे.
सुरुवात साडेतीनशे रुपयाची पण आहे त्याच्यामध्ये. मग पूर्ण वर्क येणार, पूर्ण डायमंड आहे, काय तर अलग आहे, असं कॉमन नाही पीस.
खूपच वेगळी साडी आहे.
पॅटर्न खूप छान आहे.
हम्म मस्त.
हा भाऊ हो.
म्हणजे प्लेनचा पण आपल्याला लुक पाहायला भेटेल आणि सुंदर
आणि पोस्टर अँड प्लस याची म्हणजे पॅकिंग जे आहे ते पूर्ण पाऊच पॅकिंग येणार, म्हणजे लाईट वेट आहे.
आणि लाईट आहे, म्हणजे जास्त जड स्टोन नाही आहे.
हो, फक्त हे पाचशे ऐंशी रुपयामध्ये येणार पोस्टर पीस आणि पाऊच पॅकिंग. हा बघा पुन्हा हा साटिंग कपडा येतो, हा जे मग हजार बाराशे पंधराशेला एक ते आपल्यापाशी आठशे रुपयाला येऊन जाईल. हा बघा
वाव, ही मला खूपच आवडली, खूपच सुंदर वाटते आणि थोडी वेगळी पण वाटते.
आठशे रुपयाला. हा बघा
आता ही जर असं म्हणायला गेलं तर हळदीच्या फंक्शनला सुद्धा वापरता येईल. एकदम छान, हलकी हलकी.
त्यानंतर बघा ही एक पॅटर्न येणार आता, हे पूर्ण अख्खं जरी भरलेली आहे, जे पंधराशे सोळाशे रुपयाला ते फक्त ते हजार रुपयाला येणार तुम्हाला आपल्यापाशी पूर्ण.
ओके, याला स्टोन नाहीये, पूर्ण वर्क केलेलं आहे.
आणि हा छोटे डायमंड येणार आहे पूर्ण अख्खे.
हा मध्ये लाईट वेट झिरो स्टोन.
हो, ह्याच्यामध्ये दहा कलरची मॅचिंग आहे. हा बघा हे अशा टाईपचे कलर पूर्ण अख्खे कपाटामध्ये भरलेले कलर आहे त्याचे, फक्त हजार रुपये.
मस्त. यांची काय सांगितली प्राइस? फक्त हजार.
हो, हे मेन पॅटर्न म्हणजे हे पूर्ण न्यू पॅटर्न आहे आता सध्या रनिंगचा आणि सध्या ट्रेंडचा.
दिसतेच आहे मस्त मस्त छान.
हो, आता हा जे आहे ना हा रेडीमेड ब्लाऊज पीसवाला आहे. हा बघा हे पूर्ण अख्खं ब्लाऊज पीस भरलेला आहे. त्यानंतर हा पूर्ण साडी आहे.
साडी पण रेडी आहे का तिला काही?
हो, नाही नाही ही साडी म्हणजे नेसावं लागतं, ह्याला रेडीवाली नाही, फक्त ब्लाऊज पीस रेडी आहे.
ओके, ब्लाऊज पीस रेडी आहे.
हो, रेडी पण भेटतात ना, रेडी पण आहेत ना, तशा पण आहेत.
काही ठिकाणी दोघं रेडी असतात. तर बघा फक्त साडी घेऊन जा, तिला काय पिको फॉल करा, ब्लाऊज शिवायची गरज नाही, रेडी आहे.
गरज नाही. आता ही जी आहे ती तीन हजार चारशेची आहे. हे ब्लाऊज पीस रेडी रेडी हो.
ओके, हा म्हणजे रेडी ब्लाऊज आहे म्हणून त्यामुळे
पुन्हा ह्याच्यामध्ये साडेतीनवाली आहे, चारवाली आहे, कोणची अडीचवाली आहे, कोणची दोनवाली, कमी जास्त आहेत पूर्णच प्राईस.
सगळ्यांच्या कमी जास्त किमती आहे. ओके,
आता दुकानात आल्यानंतर तुम्हाला रेंज, कपडा, क्वालिटी तुम्हाला सगळंच पाहायला भेटणार आहे.
हा जी आवडेल तशी प्राइसची घेता येईल, सुद्धा घालू शकते.
हो हा बा, ही पूर्ण साडी भरलेली आहे.
वाव, ही साडी तर विचारायलाच नको, खूपच सुंदर आहे.
हा बा, हा बा,
केवढे मोठे काठ आहेत बघा, काठवरती साडी येऊन तुम्ही पसंतच करून जाणार, इतकी मस्त आहे.
पूर्ण अख्खी साडी भरलेली आहे, पूर्ण ऑल साडी भरलेली आहे. आणि साडी घेतल्यानंतर आपण ते फॉल फिटिंग वगैरे, पॉलिश वगैरे पूर्ण सर्व आपण अवेलेबल करून देतो आपण.
अच्छा, तुम्ही करून देता.
हो, पूर्ण करून देतो आपण.
तर बघा केवढे मोठे काठ आहेत, हातात पण येत नाही एवढे मोठे काठ आहेत बघा, मस्त.
पूर्ण ब्लाऊज पीसवरती वर्क येणार, प्रत्येक साडीचं ब्लाऊज पीसवरती वर्क येणार.
हम्म हम्म हम्म. आता आपण आलेलो आहे घागरे बघायला. सायडर असेल किंवा इतर प्रोग्रामसाठी असेल किंवा नवरीसाठी असेल, तो पहले आप बताइए कि यहाँ जो घाघरा है, lehenga है, वो कैसे स्टार्ट है और कित
अपने पास दो हज़ार से घाघरा स्टार्टिंग है।
ओके,
<clears throat> ये देखो जैसे दो हज़ार रुपये, फुल वर्क एकदम लाइट वेट आएगा.
मस्त, लाइट वेट है. तो दोन हजारापासून आहे बघा, असा दिसेल, खूप हलका आहे,
हाँ, साइड रल के लिए भी ये देखो एकदम फुल वर्क में.
मस्त.
हाँ,
तो एक ऐसा है स्टार्टिंग इसका, जैसा वर्क रहेगा वैसे उसका प्राइस रहेगा.
इसका बारह हज़ार रुपये. हाँ वैसे ही ये देखो दुल्हन के लिए चाहिए तो आठ नौ हज़ार है, दस हज़ार है, पंद्रह हज़ार का भी है अपने पास, ऐसे अलग अलग रेंज में मिलेगी.
ओके,
हाँ, रजवाड़ी टाइप में चाहिए तो रजवाड़ी टाइप में दी फिर.
वेलवेट.
हाँ
तर बघा किती सुंदर दिसतोय, तुम्हाला इथं दिसेलच. मस्त डिझाईन, पूर्ण वर्क आहे. आणि ज्यांना लाईट मध्ये पाहिजे असेल, लाईट कलर मध्ये असा दिसेल
हाँ,
तीन हजार, चार हजार, पाच हजार, छे हजार साडी
फिर ये कम में देखो तीन हज़ार है, चार हज़ार की रेंज में है, सब अलग अलग रेंज में मिलेगा अपने पास. ये देखो साइडल के लिए तीन हज़ार, दो हज़ार, पच्चीस सौ, हर वेराइटी में अपने पास अवेलेबल है अभी.
साइडर के लिए. हाँ, वर्क के अनुसार ही आएगा.
हाँ, वर्क के अनुसार रेट है.
इधर आने के बाद आपको कैसा चॉईस करना है उसके हिसाब से प्राइस रहेगा.
हाँ,
अरे वाह, व्हाइट मध्ये पण आहे, मस्त
ये देखो एकदम फुल वर्क के अंदर.
मस्त. हाँ, जिनको ज़्यादा वेट वाला नहीं चाहिए तो ये भी ले सकते.
हाँ एकदम.
सगळ्यात जास्त मोठे मोठे पण साईजचे ब्रायडलचे तुम्हाला इथं आल्यावर भेटतील. आणि अजून नवीन येणार आहे तर नवीन घ्यायला येणार त्यावेळेला तुम्हाला अजून छान छान डिझाईन पाहायला भेटतील. तर बघा लहान साईजचे, मोठ्या साईजचे, सायडरचे ह्या साईडला तुम्हाला सगळे पाहायला मिळतील.
तर आता आपण आलेलो आहे तिसऱ्या मजल्यावरती. मी सांगितल्याप्रमाणे की यांचं तीन मजलीचं शॉप आहे, होलसेल Shital Textile Market. तर ह्या ठिकाणी आपण तिसऱ्या मजल्यावरती आलेलो आहे. इथे तुम्हाला प्रिंटच्या साड्या आणि कॅटलॉगच्या साड्या भेटतील. आपण कोणते?
आणि आयरी आयटम पण भेटते तुम्हाला. आयरी आयटम जे लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी जे असतात आयरी आयटम, ती पण तुम्हाला भेटून जातील तुम्हाला ह्या डिपार्टमेंटला.
हां हां देणे घेण्यासाठी. ओके, तर बघू शकता.
पूर्ण कॅटलॉग पण पीस भेटन त्याच्यामध्ये. नंतर लक्ष्मीपती वगैरे अशी भरपूर व्हेरायटी आहे आपल्यापाशी.
तर बघा या ठिकाणी तुम्हाला आल्यावरती अशा भरपूर साड्या पाहायला भेटतील.
हा बघ,
हे सगळ्या कॅटलॉगच्या आहे आणि अशा प्रकारे यांचा हा तिसरा मजला आहे. इथं आल्यावरती तुम्हाला ज्या तुमच्या पसंतच्या साड्या घ्यायच्या आहेत त्या घेऊ शकता. तर आता आपण इथल्या एक एक साड्या बघूया. चला,
आता ही जी आहे ती ही आयरी आयटम आहे. हा विथ ब्लाऊज पीस आहे देण्या घेण्यासाठी, हो बिझनेससाठी.
देण्या घेण्यासाठी किंवा बिझनेससाठी करू शकता. तर स्टार्टिंग कशी?
आता ही जी साडी जी आहे ती ही म्हणजे मिनिमम जी आपण अडीचशे, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशीला जी विकतात रिटेल ठिकाणी, तुम्हाला फक्त ही भेटन फक्त एकशे साठ रुपयामध्ये with blouse piece.
With blouse piece एकशे साठला.
With blouse एकशे साठ रुपयामध्ये हे असे प्रकारचे डिझाईन येणार तुम्हाला, अलग अलग प्रकारचे डिझाईन येणार तुम्हाला, जसे पाहिजे तसे डिझाईन भेटणार तुम्हाला.
ओके,
हा बघ, पुन्हा त्यानंतर का ही एक येणार हो काही कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
साडेपाचशे रुपयामध्ये दोन येणार तुम्हाला.
ओके,
ही साडेपाचशेमध्ये ती दोन आहेत. त्यानंतर का ही सहाशे रुपयामध्ये का अशा दोन आहेत. हो का, ही बघा, ही जोडी जोडी ऑफरवाले आहेत. पुन्हा हा हो हो ही पाचशे रुपयामध्ये दोन आहेत.
हे ज्या ज्या आहे त्या जोडी जोडी आणि त्याच्यावरती डिझाईन आहे मुनिया पैठणी टाईप, बिलकुल सेम तशी.
हो, हा पाचशेमध्ये दोन आहेत. हा बघा,
ओके, अडीचशेला एक.
अडीचशे रुपयाला फक्त. त्यानंतर बघा ही साडेतीनशे रुपयामध्ये बघा ही दोन आहेत. ही साडेतीनशे रुपयामध्ये दोन आहेत. हा बघा,
तर बघा इथं सगळ्या कमी कमी किमतीमध्ये तुम्हाला भेटताय. कधी पाचशेला, कधी साडेतीनशेला, कधी दीडशेला,
पुन्हा हा जे आहे ते मार्बल मटेरियल आहे. ही चारशे सत्तर रुपयामध्ये दोन साड्या आहेत.
चारशे सत्तरला दोन.
दोन साड्या आहेत.
हे बघा मार्बलची साडी आहे मस्त,
कपडा कपडा बघा हे. पुन्हा तशा कॅटलॉग तर घ्यायचं असलं तर कॅटलॉग पण आहेत माझ्यापाशी. सातशे चाळीस रुपयामध्ये दोन साड्या आहेत. हा बघा, फक्त सातशे चाळीस रुपयामध्ये दोन साड्या आहेत.
सातशे चाळीसला फक्त. बघा कॅटलॉग नुसार साड्या. कोणतं गार्डन सिल्क,
गार्डन सिल्क होता त्याला. कपडा बघा हातात घेऊन, फक्त हजार रुपयामध्ये दोन.
ओके, पंधराशेला दोन.
हो, आता कोणाचं बचत गट आहे, जे हरिपाठवाले, जे सिंगल कलरवाले आहेत, जे पण नंतर हल्दीसाठी, हो गणपतीत नवरात्रीत त्यांच्यासाठी पण पूर्ण सिंगल कलर पण आपण त्यांना अवेलेबल करून देतोय
किंवा वर्षभरात गणपती येतं, नवरात्र येतं, काही पण येतं. ज्यांना कितीही पाहिजे असतील तर कोणती पाहिजे असेल तर ऑर्डर द्यावं लागेल.
की हो त्यांचा एक टायमिंग असतोय, एक दहा ते पंधरा दिवसाच्या टायमिंगमध्ये आम्ही त्यांना बनवून देतो. हो, आणि ऑलरेडी आपल्यापाशी अवेलेबल पण असतात सिंगल कलर.
तर ऑर्डर दिल्यावरती होईल.
आणि ज्याला जे सिंगल ह्याच्यातलं जे अवेलेबलमधलं जे पसंत असलं आणि ते दुसरं सॅम्पल चॉईस बी केलं तर आम्ही दहा दिवसामध्ये अवेलेबल करून देतो त्यांना.
ओके, आपण एंट्री केल्यानंतर सुरुवातीलाच खालच्या प्लेसमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील ड्रेस मटेरियल किंवा टावेल, टोपी, परकर मॅचिंग जे पण आहे, शूटिंग शर्टिंग ते तुम्हाला इथं आल्यावर भेटेल. तर ताई तुम्ही आधी दाखवा आम्हाला की कसे कपडे आहेत, टॉप वगैरे लेडीजचे सगळे.
नमस्कार, शीतल टेक्सटाईलमध्ये तुमचं स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात ड्रेसच्या व्हरायटी. तर आपल्या ड्रेसच्या व्हरायटीमध्ये नुसती कुर्ती आपल्याला सहाशे रुपये जोडी, सातशे रुपये जोडीपासून चालू आहे.
ओके
परत आपल्याकडे रेडीमेड ड्रेसेससुद्धा आहेत, ते पण तुम्हाला हजारपासून चालू आहेत, हजार रुपये, बाराशे रुपये फुल ड्रेस तुम्हाला भेटून जाईल.
ओके
परत आपल्याकडे ड्रेस मटेरियलसुद्धा आहे, नुसता ड्रेस मटेरियल ते पण तुम्हाला चांगल्या ऑफरमध्ये आपल्याला भेटेल.
स्टार्टिंग कशी त्याची?
ह्याचे तुम्हाला बाराशे हजार रुपयेपासून चालू आहेत हे पण.
ओके आणि
त्याच्या कमी रेटमध्ये हवेत चारशे, पाचशे, सहाशे तेही तुम्हाला भेटून जाते. आणि चांगल्या
ओके म्हणजे तीनशे, चारशे, पाचशे जसं तुम्हाला व्हरायटीमध्ये पाहिजे असतील तर इथं आल्यावरती तुम्हाला रेडीमेड पण भेटतील आणि पीसमध्ये पण भेटतील.
हो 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 भेटून जाते. हां, पीस पण भेटेल, नुसती कुर्ती हवे तेही भेटेल तुम्हाला, लेगीज वगैरे सगळं तेही तुम्हाला भेटेल.
तर आल्यावरती तुम्हाला बघा शॉपमध्ये दिसतच आहे, या आणि तुमच्या आवडीचं घेऊन जा. बघू शकतात आपण छान छान साड्या घातलेल्या आहेत, घागरे घातलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये अशा पण आपण पूर्ण शॉपच्या दाखवलेल्या आहेत. तीन मजलीचं शॉप आहे, Shital textile wholesale market, Badlapur. तर ह्या ठिकाणी तुम्ही येणार, तुम्हाला चार ठिकाणी त्यांचे शॉप आहेत अलग अलग ठिकाणी. तर त्या ठिकाणी पण तुम्ही असणार, त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे. तिथं असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकतात आणि Badlapur ला असणार तर कात्रा साईडला त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. जर तुम्हाला शॉप नाही सापडलं तर फोन करा, ते तुम्हाला लगेच ॲड्रेस बरोबर सांगतील. आणि ह्या ठिकाणी तुम्ही येणार, रोडावरतीच आहे, तुम्हाला आतमध्ये कुठंच जायची गरज नाही. तर बघा आता लग्न सराईचे दिवस आहेत, छान छान शालू आहेत, घागरे आहेत, देणे घेण्याच्या साड्या आहेत. तर सगळ्या साड्या तुम्हाला इथं आल्यावरती पाहायला मिळतील. तर भाऊ तुम्ही खूप सुंदर सुंदर साड्या दाखवल्या आणि स्वस्त पण आहे आणि काही काही नवीन पण आम्हाला वर्कच्या वर्कच्या पण आम्हाला छान छान पाहायला मिळाल्या आणि त्यामुळे
ओके, पूर्ण नवीनच भेटणार आपल्यापाशी. हो, पूर्ण दर हप्त्याला नवीनच कलेक्शन भेटणार तुम्हाला. डेलीचं पार्सल आता येत राहतो आपलं आणि कंटिन्यू तुम्हाला नवीनच व्हेरायटी पाहायला भेटेल तुम्हाला.
मस्त मस्त. तर बघा शालू पण आपण घातलेला आहे, नवरीला घ्यायचा असेल तर या व्हिजिट द्या आणि छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.